कोकणात पावसाने हजेरी लावले बघा, पहिलाच पाऊस. आणि इकडे आम्ही सकाळी साफसफाई केली होती, जे आपल्याला इकडे आता पावसामध्ये आपल्याला जरा भाजी वगैरे पेरायची आहे, त्यासाठी आम्ही इकडे वाफे वगैरे केलेत, आतमध्ये पण केलेत.
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपला व्हिडिओ आता जवळजवळ खूप दिवसानंतर, म्हणजे महिना होत आला, व्हिडिओ आला नव्हता. आणि व्हिडिओ न येण्याचं रिझनसुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे, तशी मी पोस्टसुद्धा टाकली होती, पण आत्तासुद्धा सांगते की 15 एप्रिलला माझे सासरे ऑफ झाले, त्यामुळे आम्ही व्हिडिओ वगैरे काहीच केला नव्हता. तर आता त्यांना हा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा महिना झालेला असेल, 2 दिवसांनी टाकीन मी हा व्हिडिओ, जसं एडिटिंग वगैरे करेन तसं, कारण अजूनपर्यंत आम्ही व्हिडिओ वगैरे काही बनवतच नाही आहोत. आणि ह्या दिवसांमध्ये आम्ही होतो बाजारपेठेत, म्हणजे आमच्या राहत्या घरी तिथे राहत होतो 15 दिवस वगैरे, 15-20 दिवस. आणि त्यानंतर इकडे आलो तर इकडेसुद्धा थोडंफार त्या दिवसांमध्ये दुर्लक्ष झालेलं आहे भाजीकडे वगैरे, बागेत तर वगैरे जातच नव्हतो आम्ही एवढे दिवस. तर आत्ता आत्ता सुयोग आणि त्यांचा भाऊ म्हणजे दीर माझा जायला लागलेत, ते सुद्धा इकडेच आहेत आता. आणि आम्ही आता भाजीचं म्हणजे आता पावसाळी भाजी आपण लावणार आहोत, तर त्याची पूर्वतयारी करतोय. तर खूप दिवस व्हिडिओ नाही आले, तर म्हटलं आता आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. आणि कारण आपले रोजचे जे सबस्क्रायबर आहेत बघणारे, त्यांनासुद्धा काय काय जणांना सवय झालेली आहे. तर 8-10 दिवस झाल्यानंतर त्यांचेसुद्धा मेसेज येत होते की व्हिडिओ तुम्ही बंद का केले, आता व्हिडिओ का नाही टाकत आहे. तर त्यांनासुद्धा मी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे, पण मी पोस्टसुद्धा टाकली होती. तर आता म्हटलं आपण व्हिडिओ स्टार्ट तर करतोय, तर पहिलं आपण ते सांगूया आणि नंतर आपले आता जे रुटीन आहे आपलं त्याला सुरुवात करूया. आणि इकडे नसल्यामुळे ना माकडांनीसुद्धा भाजी वगैरे सगळी ना म्हणजे हे करून टाकली होती, कारण पालाभाजीच होती. ती आता आम्ही काढलेली आहे, कारण थोडीफार घरात वगैरे यूज झाली आणि त्यानंतर आम्ही नाहीच पेरली. वांगी वगैरे आलेली आहेत. तर आता करतोय, सकाळी सुरुवात केली होती आणि आता एवढं ऊन आहे ना की उन्हामध्ये सुद्धा खूप त्रास होतोय, काम करायला जमत नाही आहे. तर सकाळी थोडंफार भाजावळ आपण केली ना, त्याची थोडीफार भाजावळ केली.
हो,
आणि आज दुपारी पाऊससुद्धा पडला, म्हणजे कोकणात पहिलाच पाऊस पडला आमच्या गावामध्ये.
चांगलाच पडला पण.
आमच्यामध्ये अजून 1-2 बाजूच्या गावात वगैरे पडला, अर्धा तासच पडला ना, पण वारा वगैरे खूप सुटला होता.
वारा खूप पडला होता, चालू होता.
हां, आणि तिथपासून जी लाईट गेली ती अजूनपर्यंत गेली आहे. संध्याकाळचा ब्लॉग मी सुरुवात करते. आता 6 वाजायला आलेत,
5:45 होत आले.
5:45 वगैरे झाले, तर लाईट काय अजून आलेली नाही आहे. काही माहीत नाही कुठे झाड वगैरे पण पडलं असेल. स्टार्टिंगला लाईट तर जातेच आणि आज त्यात सोमवारसुद्धा आहे. तर सुयोग आता करतायत. आम्हाला ना वाफे वगैरे सुद्धा तयार करायचे, तर मी दाखवते तुम्हाला आता बागेत नेऊन. तर चला मग आपण आता जाऊया भाजीच्या मळ्यामध्ये. भाजी आता काहीच नाही आहे, फक्त वांग्यांची रोपच तेवढी आहेत. आणि संध्याकाळचं वातावरण बघा. ॲक्च्युली आत पहिलं तुम्हाला सगळं हिरवं हिरवं सर्व दिसत होतं असेल, पण आता हे सगळं म्हणजे असं हे झालं आहे रखरखीत उन्हामुळे, तर ते तसं होतंच. आणि ना आज हे सगळं अंगण मी पूर्ण रोजच्या रोज साफ करते, पण वारा भरपूर होता, म्हणजे असं वादळ आल्यासारखंच होतं जराफार.
हां, आणि पाऊस पडला त्याच्यामुळे सगळं खराब झालं.
हां, तर हे बघा, हे सगळं ना खैराच्या झाडांना जे शेंगा असतात ना त्या सगळ्या इथे दारात आल्यात आमच्या.
खराब.
आणि आता आपण पुढे जाऊया. आणि पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम होतो आहे. आता मे महिना आहे, अर्धा तर संपलाच. इथे भाजावळ केलेली आहे, मी आता आतमध्ये जाऊन दाखवते तुम्हाला. आणि पाण्याचासुद्धा एवढा प्रॉब्लेम आहे ना की एक दिवस आड करून पाणी येतं, त्यामुळे आम्ही ना पाण्याचा असा स्टॉक ठेवतो, पण ते गुरांसाठी, कारण गुरांना पाणी महत्त्वाचं आहे आणि आम्हालासुद्धा प्यायला. तर झाडं म्हणून भाज्या वगैरे आम्ही ना काही लावल्या नव्हत्या. नंतर म्हटलं आपण आता पावसाळ्याच्या टायमाला लावूया, कारण पावसासाठी तर भाज्या बियाणं आपल्याला पेरायचीच आहेत. आणि इथे बघा अशी भाजावळ केली आहे, जी आम्ही मागेसुद्धा तुम्हाला दाखवली होती करताना. तर हे आपली 3 गादी वाफे जिथे आपण पालाभाजी पेरायचो, पण आता तिथे आम्ही वेगळं काहीतरी करणार आहोत. आणि तिथेसुद्धा 2 असे उंच हे करून ठेवलेत. आणि इकडे जे आपण गोंडे लावले होते ना, ही लाईन अशी पूर्ण, तर ते आता झाले झाडांवर, त्याच्यावरच सुकले, तर ते आम्ही ना काढून हे बघा इथे ठेवलेत. तर ती आम्ही वेगळ्या ठिकाणी हे करणार आहोत, बियाणं टाकणार आहोत. आणि आता हे बघा मिरचीचं रोप वगैरे सुद्धा मोठं झालं आहे, पण वाऱ्याने हे बघा झोपलं वाटतं ते असं खाली, त्याला आता काठी लावून व्यवस्थित करायचं. आणि ही वांग्यांची झाडं, तर वांगी बघा अशी आलेत, मोठी मोठी वांगी येतात ह्याला, लांबडी. त्या साईडला सुद्धा लावलेत. हे काय तुम्हाला माहितीच आहे, पण आता आपले थोडेफार सबस्क्रायबर जे वाढलेले आहेत ना, म्हणजे आता ह्या एक महिन्यामध्ये, तर त्यांना माहिती नसेल. हे बघा अशी वांगी आहेत, पण ह्याला कसं आता पाणी वगैरे एवढं प्रॉपर नव्हतं, त्यामुळे त्याचं थोडं पानं हे झाले, थोडी अशी निर्जीव झाल्यासारखी.
आणि बाकी इथे जे सगळं वाढलं होतं ते आम्ही काढलं आणि आज मी सगळी साफसफाई पण केली, कारण आता आपल्याला लवकरच लवकर म्हणजे उद्यापर्यंत बियाणं पेरायचं आहे. पावसाचीच वाट बघत होतो की थोडा तरी पाऊस पडू दे. माती थोडी ओली झाली ना तर खोदकाम करायला बरं पडेल, कारण आपला जो आधीचा मळा होता ना, म्हणजे परसबागसुद्धा बोलू शकता, तर तेवढीच आता राहणार नाही आहे. आम्ही फूडपर्यंत वाढवणार आहे ते. आणि बियाणं पण कोणती कोणती पेरणार आहोत ते मी तुम्हाला आता आजच्या व्हिडिओमध्येच सांगत नाही आहे. जसं जसं व्हिडिओ बनत जातील तसं तसे तुम्ही बघत जा. आणि अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे सुयोग हे करतायत, खोदून उंच असं डोंगर बनवत आहेत, जसं तिकडे आतमध्ये बघितलात तसं. आणि हे बघा, ह्यावेळेला जरा मोठी होणार आहे बाग, म्हणजे इथे पुढेसुद्धा होणार आहे. पण ते आम्हाला ना इथे जेव्हा मागे गवत ठेवलं होतं ते आता संपलं आहे ना, तर गवताच्या जागेवरती आता इकडे तीन हे केलेत बियाणं पेरण्यासाठी. आणि हे जे मधलं काट्या लावल्या होत्या ना त्यासुद्धा काढायच्या आहेत. माती एवढी टणकच आहे ना अजून, ती काय लगेच थोडी उंबरणार आहे.
नाही, परत ऊन पडलं ना.
परत ऊन पडलं कडक आणि माती टणकच आहे आज ना. मोठे वाफे नाही करत आहे, कारण बियाणं आम्ही ना जास्त नाही आणलेत. ॲक्च्युली ते आपलं दुकान बंद होतं जे नेहमीचं असतं ते, तर गेल्या संडेला यांनी दुसऱ्या दुकानातून आणले, तर ते थोडंफारच आणले, नंतर लागलं तसं आणता येईल. म्हणजे आत्ता आपण जर पेरलं ना तर मग परत पण पेरू शकतो ना मध्येच, नाही की उशीर होईल, मग उशीर होतो ना.
हां, उशीर होतो.
ॲक्च्युली अक्षय तृतीयाला मुहूर्त असतो, म्हणजे त्या मुहूर्तावरती बियाणं पेरायचं असतं. पण आमचं कसं हे सगळी भाजावळ वगैरे करायची होती, खूप लेट लेट झालं होतं, म्हणजे करायला ॲक्च्युली मिळाली नव्हती म्हणून. पण थोडंफार करून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ना आम्ही जे आतले तुम्ही बघितलात ना, दोन असं उंच डोंगरसारखं केलं आहे, तिकडे आम्ही काकडीचं बियाणं पेरलं आहे. सगळंच नाही पेरलं आहे कारण पावसामुळे, कारण गेल्या वर्षी कसं पाऊस लेट झाला होता आणि पाणीसुद्धा जरा कपात आहे, प्रॉब्लेम आहेत पाण्याचे, त्यामुळे ना सगळीच बियाणं पेरली नाहीत, कारण की सगळं पेरायचं अक्षय तृतीयाला आणि पाणी नसलं तर मग सगळं ते फुकट जाईल, त्यामुळे आम्ही नाही पेरलं. पण थोडंफार आपलं शास्त्र असतं, पेरावं लागतं म्हणून काकडीचं बियाणं पेरलं एका ह्याच्यामध्ये. आणि हे जे भाजावळ केली आहे ना, तर त्याच्यामध्ये आम्ही शेणी पण टाकलेत आणि गवत टाकलं आहे, असं पातेरा वगैरे सुकलेला, ते टाकून अशी भाजावळ केलेली. हा बघा इकडे आलाय गोकू, आजीला बघतोय समोर. हां, ती आजी आहे तिकडे अडुळसाची पानं काढते, तर बोका बरोबर बघत असतो काढायसाठी ना आता.
तो बोका तिला बघतोय है ना बोकू? ए बोकू, आता वरती चढलाय. एक एक काहीतरी करामती अजून त्याच्या चालूच आहेत. बोकू अरे का करतोयस? हां का करतोयस रे? बोकू मोठा झाला ना आता. तर इकडे आता हे बघा 3 वाफे तयार झालेत. तिकडे एक आहे, हा दुसरा आणि हा तिसरा. आणि ह्याच्यानंतर बाजूनी मांडव येणार. आता नाही, त्याला बराच वेळ आहे अजून. ते पण भाजावळ झाले फक्त. आता तिकडे जसं थोडंफार खोदलं ना तसं इकडे जरा खोदायचं आहे. खोदायचं म्हणजे वरच्यावर, जास्त असं काही नाही. पण ते आता आज करणार आहे की उद्या?
काय किती वाजले?
हे उद्या करूया ना, कारण टणक आहे माती ती अजून.
हो नाही, ही मऊ असणार माती.
ही मऊ असेल, हे वरच्यावरच.
हे काय वरच्यावर खोदायचं आपलं.
हां, म्हणजे मिक्स होण्यासाठी जे आपण इथे काय भाजलं गेलं आहे, काजू
काजूची बी आहे. नाही, साल आहे.
चाल आहे का? हां, ह्याला हे खोदायला काय एवढं जास्त कष्ट नाही लागणार, ते वरच्यावरच फक्त करायचं आहे, जेणेकरून शेणखत वगैरे मिक्स होण्यासाठी. हां, ह्याच्यामध्ये काकडीचं बियाणं पेरलं आहे आणि त्यामध्ये पेरलं आहे. इथे अजून काय पेरलं नाही, कारण हा सकाळीच बनवला आहे वाफा. तिकडे जरा काठी लावायला लागेल ना मिरचीला, कारण फुलं वगैरे पडली आहेत मिरचीला.
हो, मिरची.
आणि वांग्यांनासुद्धा अजून अजून फुलं येतात. वांगी खूप पकडली गेलीत ना आपली बरे.
हो, पावसामध्ये भर चांगले बऱ्यापैकी होती.
हां, पावसामध्ये जरा जास्त, एकदम जास्त होतील. आणि आता पण खूप आहे तेवढी की खायला पण तेवढी होणार नाही, कारण बरीचदा भरपूर वेळा, 4-5 वेळा काय जास्तच वेळा खाऊन पण झाली आहेत ती.
हो नाही, आता पाणी पण आपलं कमी झालं ना. जर पाणी असतं ना तर अजून जास्त प्रमाणात.
पाण्यामुळे प्रॉब्लेम झाला.
तर काय काय वांग्यांची आहे ते ही.
पाणी पण कमी होतंच एक दिवस आड करून, आणि आम्हाला पण पाणी घालायला नाही मिळत होतं है ना आपल्याला पण तेवढं म्हणजे.
हो, काय काय अशी फुलं आली होती पण ती इकडे सुकली. हे बघ असं, हे बघ, हे असं इकडे सुकून गेलं.
हां, हे बघा फुलं जी आलेली होती,
आता ही इकडे 4 वांगी धरली असती पण ही सुकली.
हां, पण ही अशी सुकून गेली.
हे बघ.
ठीक आहे, आता पावसाचं पाणी पडलं की होईल ना, अजून येईल ना.
हो,
आणि ह्याच्यातसुद्धा आपलं आम्हाला अजून माती आणि शेणखत वगैरे टाकायचं आहे. तिकडे ऊस आहे लावलेला.
त्याच्यातलं पण ते सर्व गवत वगैरे काढून बेनायचं आहे. म्हणजे असं अडचण काय ठेवायची नाही आहे अशी गवताची वगैरे, कारण आता ती सारखी सारखी वाढतच जाणार. आणि ह्याचं बघा काय चाललं आहे, ते तिकडे हे करतायत ना, राख नाही आहे, शेण भाजलं गेलेलं आहे ना शेणखत, ते कुस्करतायत त्या ह्याचं इकडे. त्याला नाही, तो बघणार तिकडे आणि तो तुमच्या पायावर वगैरे धावून येईल किंवा हातावर उडी मारायला.
तो इकडे बघणार आणि तसं तिकडे काहीतरी करणार. हा.
बघतोय बघा कसं. आता 6 वाजून गेले असतील, 6 सव्वा 6. तर आज फक्त व्हिडिओची स्टार्टिंग करायची होती. व्हिडिओ एवढे दिवस काय येत नाही हे सुद्धा सांगायचं होतं. आणि थोडीफार आम्ही पावसाळ्यात भाजी पेरायच्या अगोदरची पूर्वतयारी तीसुद्धा केली. तर व्हिडिओ आता एवढाच होईल, कारण जास्त व्हिडिओ आज मी बनवत नाही आहे. उद्यापासून आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि व्हिडिओ आठवड्यातनं किती दिवस येतील, कोणत्या वारी येतील हे पण मी तुम्हाला नंतर नंतर सांगेन, किंवा रोज येतील ते बघूया आपण कसं काय ते, जसं मला ॲडजस्ट होईल तसं. तर चला मग व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.